परकीय शक्तींसह अंतर्गत शत्रूंपासून देशाची सुरक्षा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. राष्ट्राच्या सुरक्षेची जबाबदारी केवळ सैन्य, पोलीस आणि सरकारची नाही, तर त्यासाठी प्रशासन आणि देशातील नागरिकांनी देखील गांभीर्यानं काम करणं गरजेचं असल्याचं मत माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी व्यक्त केलं. शांतता हवी असेल तर युद्धाची तयारी ठेवावी लागेल, अशा शब्दात त्यांनी वास्तवाची जाणीव करून दिली. पासष्टाव्या रोटरी डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. रोटरी क्लबच्या वतीनं पासष्टाव्या रोटरी डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्सचं Kolhapur आत आयोजन केलंय. या परिषदेच्या पहिल्या दिवशी सायंकाळी भारताचे माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांचं व्याख्यान झालं. गर्दीनं तुडुंब भरलेल्या सभागृहात बोलताना नरवणे यांनी राष्ट्रीय सुरक्षेबद्दल मत व्यक्त केलं. केवळ बाह्य शत्रूपासून नव्हे तर देशांतर्गत सुरक्षा देखील महत्त्वाची आहे. त्यामध्ये अन्न सुरक्षा, आरोग्य सुरक्षा, जलसुरक्षा यांचाही समावेश आहे. देशाची सुरक्षा करण्याची जबाबदारी निव्वळ सैनिकांचीच नाही तर प्रत्येक देशवासियाची आहे. देशाला दोन प्रकारच्या शत्रूंचा धोका असतो असं कौटिल्यानं सांगितलं. त्यामध्ये अंतर्गत आणि बाह्य शत्रूंचा समावेश आहे. दहशतवाद हा सुद्धा मोठा शत्रू असून त्याचा देशाच्या विकासावर मोठा परिणाम होत असतो. देशांतर्गत सुरक्षा ठेवण्यासाठी शासन, प्रशासन, पोलीस आणि नागरिकांची जबाबदारी असल्याचं नरवणे यांनी सांगितलं. रशिया, युक्रेन, इस्रायल, पॅलेस्टाईन यांच्यातील युद्धामधून आपण हिंसा होते हे शिकलं पाहिजे. पण एखाद्या देशात शांतता टिकवून ठेवायची असेल तर त्या देशानं युद्धासाठी नेहमी तयार असलं पाहिजे असंही नरवणे यांनी सांगितलं. तसंच सैन्य दलावर आणि सुरक्षेवर होणारा खर्च म्हणजे वायफळ खर्च नव्हे तर देशातील नागरिकांना सुखासमाधानानं जगण्यासाठी केलेली तरतूद असते असं जनरल नरवणे म्हणाले. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनांचा भारतीय सैन्य दलाला मोठा उपयोग झाला असून ऐंशी टक्के खरेदी स्वदेशी कंपन्यांकडून होते. त्यातून अर्थचक्र गतिमान होण्यासह रोजगार निर्मितीतही वाढ होते असं ते म्हणाले. जनरल मनोज नरवणे यांच्या व्याख्यानाला प्रचंड गर्दी झाली होती. शेवटच्या टप्प्यात नरवणे यांनी नागरिकांच्या प्रश्नांनाही समर्पक उत्तरं दिली. तर डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला यांच्या हस्ते जनरल नरवणे यांचा विशेष सत्कार करण्यात आला.